आजी.
आजी.
कुठे बाबू आजी?
आजी. पोचलो आम्ही घाटाच्या इकडे. तर जांभूळ घेतलेले आहे आणि इथे बघा काय करवंदे, जांभळं. हे बघ किती गोड आहे.
आंबा हाय हाय हाय.
खाऊन तेव्हा
थांब, त्याला देऊ दे बाबा.
कीड होते नाही का?
ती त्यांची झाली तिकडे सुरुवात.
भांडण झाली, भांडण झाली, भांडण झाली. या आईला, माझ्या बायकोला झेडतो ज्या आईला काल फेऱ्या मारल्या तुम्ही. अरे अरे अरे, थांब थांब थांब, जोरात झाली आहे.
ही ते बघ आव कसं करतो जोरात. पुढे गेला ना जरा असं बघायला मिळते.
इकडे यायचं का?
एस के रेडी? तर एस के रेडी झालेली आहे आणि आई पण रेडी आणि बाबू नाही रेडी. आम्ही सर्वजण रेडी आणि आम्ही आज चाललोय कुठे माहिती तुम्हाला? की जर जा आपण बेटा
आपण जा रे बुर.
पोचलो आम्ही घाटाच्या इकडे. तर जांभूळ घेतलेले आहे आणि इथे बघा काय करवंदे, जांभळं. हे बघ किती गोड आहे.
आंबा आंबा हाय हाय हाय.
खाऊन तेव्हा
हम्म.
थांब, त्याला देऊ दे बाबा.
कीड होते नाही का?
स्वराज आला बघ.
या मावशींना या मावशींना चाळीस द्यायचे. दिले मावशी तुम्हाला पैसे करवंद्याचे?
पन्नास द्या.
पन्नास पन्नास पन्नास.
पन्नास ते पन्नास.
मी टाक.
बाबू, डोंगर कसा आहे? आता गप बसला स्वराज. उठला आता. स्वराजची मस्ती चालू झाली. एवढे वेळ ना आम्हाला झोप येत होती, आता जरा बरं वाटतंय स्वराज उठला तर. नाही स्वराज? ऊ, काय आहे? ऊ, काय आहे? काय दिसतंय? धबधबा पण नाहीये बाबू, पाणी पण नाही एवढं ऍक्टिंग करायला. काय दिसतंय पण आम्हाला नाही दिसत होत.
हो.
बाबू इकडे इकडे, बाबू हे बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
हे बघ इकडे डाडा आले.
मंकी बघायचं बाबू तुला?
हा.
हा चाल बघू हा आपण खूप मंकी.
आता मांडीवर कशाला उभं राहायला पाहिजे बाबू?
मंकीला केली देशील ना तू?
खाली उभं राहा ना खाली.
मंकीला बडीशोप दे हा.
हो जरा पप्पा बिझी, थांब खातोय.
तिकडे यायचे त्याला, तिकडे यायचं, तिकडे यायचं त्याला.
पप्पा घ्या ना तर बघायचं डोंगर नंतर खावा. हा जा.
जरा पकडा, सोडू का?
बघ बघ डोंगर बघ.
वा.
मंकीला ना, माकडला ना, मंकीला तर दिलेला आहे आंबा. कोणी? आमच्या एसकेने. पहिले स्वतः एक मंकी इकडे आणि एक दुसरा मंकी.
खाते का खोली सोडला असेल ना लगेच? तर आवाज दे मंकीला.
आव आव काय
हे बघ असं, ऊ.
ओ बाबा, काच बंद आहे, थांबा.
मेटल मेटल
ही त्यांची झाली तिकडे सुरुवात.
भांडण झाली, भांडण झाली, भांडण झाली. या आईला माझ्या बायकोला झडतो ज्या आईला. काल फेऱ्या मारल्या तुम्ही. अरे अरे अरे, थांब थांब थांब, जोरात झाली आहे.
ही ते बघ आवाज कसा करतो जोरात. पुढे गेला ना जरा असं बघायला भेटेल.
इकडे याचं काय चाललंय इकडे दुसरीकडे.
बोलतो हा, बोलतो जाऊन दे, तुम्ही मारा एक, तुम्ही मारा एकमेकांना.
हे बघ, हे ख- हे पण भांडतात.
हा मग
मग त्यांची पण होती ना मारामारी. हा
काय झालं? काय भांडण झाले?
ई, ई, शप्पथ.
अरे अरे पडशील पडशील.
अरे बायको नर नर मादी आहे.
तो खालचा मग हे दोघं येऊन देत दो- तो डॉन वाटतं वरती बसला तो कोपऱ्यात.
हा हा इकडची मादी आहे. हम्म.
डेंजर आहे तो, लय मारला पाहिजे ना.
मला वाटतं काहीतरी खातोय तो खाली लपून लपून, यांना देत नाही ना.
हम्म.
हे बघ, खातो तू खातो.
झाला, सॉल्व झाला.
तुम्ही खाल्लं का आंबा?
सारखा झेप मारायला तयार आहे.
आंबा खाल्ला बरोबर.
लगेच सोलता भाग असा पायाने खातो तो.
सोलून खाल्ला कुठे?
इकडची लय वात्रट आहे बाई मंकी, सगळे डेंजर दिसतात मला. ते पण ते बिस्किट साठी केलं त्यांनी, बिस्किट साठी.
केळी आणायला पाहिजे ते.
हा केळी भरपूर होती ती सोललेली.
टीव्हीच्या इथे केळी होत्या ना, आणायच्या ना.
हा ते खेळी खाल्ले असते मग.
सफरचंदला काय बोलतात बाबू?
ऑरेंज बोल, ऑरेंज बघ, बोल banana banana.
सफरचंद, orange, Banana, orange बोल, ऑरेंज. केळी बोल, केळी.
आंबे बोला बाबू.
छोटे छोटे शब्द देत नाही, मोठे
आंबा
आंबा,
कधी यायचे आम्हाला.
आंबा.
आंबा,
चिकू
कट कट.
कत्ता कत्ता काय
आणि ऍपल आणि सफरचंद. कप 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 कप.
कापायला सांगितले तुला. कपा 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 कपा.
आंबा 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 कुठे बघू आपला आंबा संपला.
सफरचंद.
धरा, थांबा थांबा. हम्म. आजी
जी जी जी.
कुठे आहे बाबू? आजी कुठे? तिकडे आहे. आणि जय बाप्पा कुठे आपला? आतमध्ये. हा चला.
मामा बोलते लगे मामा.
ए, इकडे बघू, इकडे. असं नाही करायचं, इकडे. चिकणी केली रे, चरणी केली ना. हा? कोणी केली चिकी? हा, नाचा जय बाप्पाला. टाळ्या वाजवा. इकडे ये ना पण.
खरं ना.
येऊ द्या ना त्याला बी. दादा गेले काय? कोण गेले?
आवाज द्या ना तुम्ही.
इकडे या ना म्हणा त्यांना. थांबा ना. बाबाला बोलव, बाबाला. अरे बाबाला बोलव. आता कोण गेले पुढं?
आंधोय.
शाण्या, इथे बस, बस खाली बस.
आता एस के कपडे चेंज करून आले आणि आम्ही आलेलो आहे ते म्हणजे आता कुठे माहिती तुम्हाला? तर आम्ही मोरादीच्या गेलेलो पुण्याला. तर आता मयुरी पण कपडे चेंज करायला गेलेले आहे. आणि ते बाबू स्वराज बघा नेहमीसारखा उठलाय.
नेहमीसारखा स्वराज उठलाय.
बाबांना झोप पण लागली मस्तपैकी. बाबांचं काही बोलूच नाही शकत आपण. आणि आता किती वाजले एस के? बारा.
थांब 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 थांब. कुठे चालली तू अशी करत? अरे बेडू कुडी, अरे बेडू कुडी, अरे बापरे, पल्ली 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 पल्ली. गेला बॉल. कुठे गेला बॉल?
गाईस ना रात्रीचा एक वाजले.
आण तो आण तो आण तो आण तो आण बाबा, ते आहे ना.
एवढं फिरून आलो आम्ही, थकलो आहे ट्रॅव्हलिंग करून. ट्रॅव्हलिंग करून करून थकलो.
अरे बापरे,
पण हे बघा मस्त आहे बघा, याची मजा बघा.
फिश कर, फिश फिश करा, फिश.
हो.
अरे बापरे, फिश झाली शरू, फिश झाली, फिश झाली.
हो. ती पडला असता आता.
आई, फिश झाली तो. अरे अरे अरे, बेडकुडी.
मजा बघा, मजा बघा. आत्या बघा, आत्या म्हणजे कसली मस्ती आहे.
काका दाखवते. अरे बॉल इकडे माग आला बॉल. हा, ठीक आहे.
आमची रात्र म्हणजे सकाळ आहे आणि सकाळ म्हणजे रात्र. काय के काय के
हा, रात्र वाईट.
अरे बापरे, फिश झाली बाबू.
काय बाबा झोपेत बोलतात हे? काय बाबा
काय ते रात्र वाईट, दिवस वाईट.
झोपेत काय तुम्हाला?
हा ना.
काय आला? झोपेमध्ये बोलायला लागले बाबा आज.
रात पाळी, तीन पाळी और ते पाळी.
बाबा ड्रायव्हिंग करून थकले काय?
गेला आमच्या
झोपलं काय नाही.
अरे हा. आई. अरे बापरे. अरे.
काय आला? ए उनो खेळा, उनो उनो इथे आहे ना उनो कुठे?
केला.